नांदुरा शहरातील एकदम इंग्रजकालीन सरकारी दवाखाना हे पाहू शकता. आमच्या नांदुरा शहरातील सध्या परिस्थितीत नागरिकांच्या आरोग्यासाठी सुविधांसाठी चालू असलेला सरकारी दवाखाना हे याचे गेट लागू शकत नाही आणि उघडूही शकत नाही, अशी परिस्थिती आमच्या नांदुरा शहरातील सरकारी दवाखान्याची झालेली आहे. इथं सर्रास कोंबड्या, कुत्रे, मांजरे यांचा वावर असतो आणि नागरिकांना कुठलेही इथं ऍडमिट वगैरे याची कोणतीही व्यवस्था नाही. हे बघा, इथं कोंबड्या फिरतात. आजही आमच्या नांदुरा शहरामध्ये सोनत रोडवर करोडो रुपयाचे हॉस्पिटल मागील 5 वर्षापासून बांधून तयार आहे, तरीही तिथं नागरिकांना आरोग्याच्या सुविधा उपलब्ध करून शासन देण्यास असमर्थ ठरत आहे. आणि या एकदम भकास खंडर दवाखान्यामध्ये नागरिकांना उपचार घ्यावे लागतात. हे आमच्या मतदारसंघाचे दुर्दैव आणि आमच्या नांदुरा शहराचे दुर्दैव, कारण आमच्या मतदारसंघाला चांगले लोकप्रतिनिधी आणि चांगले अधिकारी न लाभल्यामुळे या अशा प्रकारच्या असुविधा असलेल्या हॉस्पिटलमध्ये आमच्या नागरिकांना उपचार घ्यावे लागतात. पाहून घ्या, इथं कुत्रे झोपलेले आहे. आमच्या सरकारी हॉस्पिटलमध्ये कुत्रे झोपतात. ही आमच्या नांदुरा शहराची परिस्थिती आहे. जिथं कुत्रे झोपतात तिथं नागरिकांच्या इलाजाचं काय असणार? हो घ्या, हे वर आमच्या सरकारी दवाखान्यावर वर गवत आलाय. ही आमच्या नांदुरा शहरातील सरकारी दवाखान्याची परिस्थिती. आता हे इकडे औषध भंडार म्हणजे आपण पाहायला गेलं तर आता एकदम मागासील देशामध्ये सुद्धा अशा प्रकारचे सरकारी हॉस्पिटल आज आपल्याला नसतील. आणि आपण आज विकसित देश म्हणतो स्वतःला, तरी आमच्या नांदुरा शहरातील किंवा देशातील अन्य दवाखान्याची सुद्धा हीच परिस्थिती पाहायला मिळते. आज रविवार असल्यामुळे इथं कोणतेही पेशंट नाही आणि येतही नाही जास्त, एखादा आला तर आला, कारण इथं काही सुविधाच नसतात, काय करतील येऊन. पण दुर्दैवाची बाब म्हणजे करोडो रुपये खर्चून एक हॉस्पिटल आमच्या नांदुरा शहरामध्ये बांधलेले आहे, पण ते मागील 5 वर्षापासून ते पण खंडर होत आहे, कारण तिथं सुविधा उपलब्ध करून देत नाही आमचं सरकार. बघू आता काय परिस्थिती होते.